बरं तुझं नाव सांग संपूर्ण सांग बाळा गावाचं नाव सांग बरं वडिलांचा आईचा नंबर सांग कुणाचा असू दे बर तुझं वय किती आहे हा पंचवीस पंचवीस बरं आधार कार्ड कुठे आहे तू शांत बाळा जरा बरं जन्मतारीख काय तुझी परत एकदा सांग जन्मतारीख तारीख एकोणीसशे अठ्ठ्याण्णव गाव कोणतं तालुका ते संपूर्ण सांग ना गाव गाव असं सांग ना बाळा तुझं सांग जन्मतारीख किती सहा बारा दोन हजार दहा बर तुझं वय किती आत्ता सोळा बरं शाळेला आत्ता किती वेळा आहेस तू अकरावी अकरावी आहे आत्ता बर गावाचं नाव सांग तालुका जळगाव जिल्हा बर मोबाईल नंबर सांग कुणाचाही मोबाईल नंबर अरे कुणाचा तरी ना आता समजा इथे घटना घडलं असुलत्याला कुणाला तरी असं ना भावाला कुणाला त्र्याण्णव परत एकदा सांग त्र्याण्णव झिरो सात अठ्ठेचाळीस झिरो तीन पंचवीस आता तू कशासाठी आलाय काय करायला तुला रोज आहे की काय आहे काय रोज आहे पाचशे रुपये तू बालकामगार का आहे असं तुला वाटत नाही काय कायदा गरिबी नाही ना मानत आहे थांबाळा तो नाही बलक